बाबा, माझा भविष्य सांगा. सांग नका, सांग नका, धर नका माझा हात. अबे दूर राय बे, दूर राय बे, एवढ्या जवळ येते का बे तू? कुठून आलास बापू तू?
अगा लवड्या गावून आला.
बाबा, मला आशीर्वाद दे का, माझं लग्न लवकर होऊ दे का. अबे हो हो, उठ उठ. तुझ्या मांग बहुत संकट आहेत बापू. तुझ्या मांग बहुत मोठी बला लागलेली आहे. तू उद्या दोन निंबू मिरची घेऊन जा आणि नदीच्या घाटावर फेक. हा, आणि ते उचलून एक तुझ्या घराजवळ आहे, त्याच्या घरामांग निंबू आणि मिरची लाव आणि त्याला पायानं कुच कर. हा, तुझ्या मागची सगळी बला निघून जाईल, तुझ्या मागची वाईट आत्मा निघून जाईल. हो का बाबा, मग याच्यानं का होईल का?
का शेका होणार आहे रे? काही सांगते उडगा.
अबे चुप राह ना बे म्हण्या. लवडा माझ्या इकडं पावा लावून तू आपला हेपळ हेपळ लावून राहिला. सांग का बाबा, तू सांग, का म्हणायचं आहे तुले? मी का म्हणतो, एखादा बकरा आणजो, एखादी कोंबडी आणजो, माझ्याजवळ आणून ठेवजो त्याले, ठीक आहे? आणि मग मी त्याच्यावर विधी करतो. मग तुला त्याचं का करायचं आहे ते मी सांगतो. अगा पण बाबा, बकरा ना कोंबडा कुठून आणू का मी?
ते बुडगा, चल इथून, का करतेस याच्या नादी नको लागू तू.
अबे चुप राह ना बे म्हण्या, तू कायले असा करून राहिला तू? जाणं मराले तिकडे. ओम ह्रीं ह्रीं छुम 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 स्वाहा. <laughs> बाबू, तुझ्या मागे बहुत मोठी बला आहे. तू माझी ऐक, माझ्यासमोर 151 रुपये ठेव, तुझा सगळा भला होईल, सगळा चांगला होईल.
अच्छा, लवड्याचा बुवा आहे का बे हा?
मी तुला लिंबू मिरची देतो, हा, आणि तू रस्त्यावर नेऊन ठेव. हा, आणि तुला का म्हणायचं आहे ते मी तुझ्या कानात सांगतो, ये माझ्याकडे. हो का बाबा, तू लवकर सांगा, माया मांग बहुत मोठी बला आहे का? चांगला काम करायला गेलो का वाईटच होते का? हा काहून असा होते, मला फक्त ते सांगा. आणि एक सांगतो का, मला गर्लफ्रेंड भेटवून दे ना का. ते माई करीनी आहे ना करीनी, ते नाटक करते. हं? तर तिला भेटवून दे ना का, कसा तरी कर ना का जंतर मंतर. मी सांगतो ते मंतर म्हणजे ओम ह्रीं ह्रीं श्रीं चामुंडाय नमः, निंबू भाजा तिथून ठेव तुझ्या. ठीक आहे का बाबा, मी असाच करीन का बाबा, तुझा आशीर्वाद मला लाभो का बाबा.
चल ना बे डुंग्या भाऊ, चल ना, का करतेस तर?
पण मी तुझ्याकडे उद्या परत येईन का बाबा?
अबे लवड्या, चल ना. का लवडेबाजी लावून राहिलास तू?
चल बे म्हणे बाबा, आपण लवकर जाऊन हे लवकर कार्यक्रम आटपून टाकू.
चल चल, का करतेस तर? त्या बुडग्याला उद्या आल्यावर पैसे देऊ.
चल बे, लवकर निघ मग येथून. अबे माये पैसे द्या, अबे माये पैसे द्या ना बे, लवडे वा, कुठं चालला तुम्ही?